राज्याच्या काही भागात रविवारपासून तीन दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिला. संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिला. मग नेमकं कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे याची माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. हवामान विभागानं विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागात पावसाचा अंदाज दिला. मराठवाड्यातील हिंगोली जिल्ह्यात रविवार, सोमवार आणि मंगळवारी आणि नांदेड जिल्ह्यात रविवार आणि सोमवारी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिला. यावेळी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहण्याचाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. परभणी जिल्ह्यात रविवारी, सोमवारी आणि मंगळवारी तर लातूर जिल्ह्यात रविवारी आणि मंगळवारी, धाराशिव जिल्ह्यात मंगळवारी ढगांच्या गडगडाटासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. संपूर्ण विदर्भात आजपासून पुढच्या पाच दिवस काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. बुलडाणा, अकोला, अमरावती, अकोला, वाशिम, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये रविवार, सोमवार आणि मंगळवारी काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं वर्तवला. तसंच सोमवारी आणि मंगळवारी विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहतील असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.